बोरगाव टेक्स्टाईल क्लस्टर फेडरेशन समर्थनार्थ मानकापूर बोरगाव कसनाड परिसरातील प्रोसेस कामगारांचे मानकापूर ग्रामपंचायतीला मोर्चाद्वारे निवेदन मानकापूर कसनाळ हद्दीमध्ये असणाऱ्या प्रोसेस बदल गेली काही दिवस शेतकऱ्यांच्या नावावर काही लोकांनी गैरसमज पसरवण्याचं काम सुरू केलं असून या प्रोसेसमुळे किंवा प्रोसेसमधील पाण्यामुळे मानकापूर व परिसरातील शेतीला कोणताही धोका नसून प्रोसेसचे एक थेंबही पाणी जमिनीवर पडत नाही मात्र गावातील काही लोकांनी प्रोसेस बदल शेतकऱ्यांच्या मनात गैरसमज पसरवून प्रोसेस बंद पाडण्याचा चंगच बांधला आहे हे करत असताना त्यांनी दुसरी बाजू पण बगावी मानकापूर्व कसनाळ परिसरातील गोरगरीब कामगारांच्यासाठी सदरची प्रोसेस अन्नदाता असून आमची रोजीरोटी याच्यावरच चालली आहे या एकमेव कारणासाठीच आम्ही प्रोसेसला पाठिंबा देणार आहोत असे मोर्चास उपस्थित असणाऱ्या कामगारांनी बोलून दाखवले गावातील काही लोकांना दुसरा कामधंदाच नाही कोणताही उद्योग असो तो उद्योग बंद पाडायचे एकमेव धोरण राबवत आहेत मात्र सदरच्या जमिनीत सोडले जात नाही मात्र काही काही रिकाम लोकांनी प्रोसेसला बदनाम करण्याचा उचलला आहे गावातील ज्येष्ठ मंडळी तसेच मानकापूरचे सरपंच यांनी सुद्धा प्रोसेसमध्ये जाऊन स्वतः तपासणी केली आहे मात्र तिथे अपवाद घेण्यासारखे काहीच दिसून आले नाही मात्र स्वतःच्या स्वार्थासाठी काही लोक विनाकारण गावातील उद्योगांना बेट्टी धरत आहेत याचा ग्रामपंचायत प्रशासनाने बंदोबस्त करावा अशा आशयाचे निवेदन आज एकवीस सात दोन हजार पंचवीस सोमवारी मानकापूर ग्रामपंचायतीला दिलं आहे असे आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना अमोल बेडगे यांनी सांगितलं कसनाचे या, कसना काम करत आहे त्या बंद करायची नाही तुम्हाला माध्यम कसनामध्ये राहते कसना म्हणजे कसनामध्ये कसना प्रोसेसमध्ये काम करतोय आम्ही ते काम असं चालू राहू दे बंद ठेवण्याचं हे करू नका एवढंच अशी अमोल मी आज प्रोसेसमध्ये काम करतोय काम चांगला आहे पेमेंट चांगला आहे आणि गाव लेवलची काही लोकांनी आमच्यासाठी काय अडथळा आणला आहे तो काही अडथळा आणू नये की गावात असं परत कुठला उद्योगधंदा येणार नाही त्याची गावकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे आणि आम्हाला जर काम चांगलं आहे आणि आम्हाला काम व्यवस्थित मिळाले हीच आमची इच्छा आहे ग्रामपंचायतीने ह्याची चांगली दखल मध्ये बोरगाव टेक्स्टाईल क्लस्टर फेडरेशन या कंपनीमध्ये काम करणारे कर्मचारी स्थानिक कर्मचारी या मानकापूर असेल कसनाळ असेल या गावची मुलं काही महिला भगिनी त्या ठिकाणी काम करतात तर परवा मध्यंतरी शेतकरी बांधवांनी आपल्यासाठी त्या प्रोसेसमुळं दूषित पाण्यामुळं आमची शेती अथवा आपल्या आरोग्यास घातक असं कुठला प्रोजेक्ट गावामध्ये आणू नये या सगळ्या गोष्टी परवाच चर्चा झालेल्या आहेत की बाबा त्याच्यामुळं आपल्याला भविष्यात त्रास होईल आणि आपल्या आता दुसरी बाजू म्हणजे कामगारांचं म्हणणं आहे की बाबा त्यातून एकही थेंब पाणी वाया जाता का नये कारण सर्वस्वी जबाबदारी हे देखील मानकापूरचे नागरिक आहेत मी देखील यांना हेच समजावून सांगितलं की मानकापूर आपला गाभा आहे आपला एक मंदिर आहे आणि या मंदिराचं पावित्र राखणं गाव प्रत्येक गावकऱ्यांची किंवा प्रत्येक नागरिकाची तेवढीच जबाबदारी आहे तुम्ही आज तिथं काम करताय म्हणजे तुमची पण नैतिक जबाबदारी आहे की बाबा तिथं कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये किंवा त्याच्यामुळं गावाला त्रास होईल असा कुठलाही प्रकार तुमच्या निदर्शनास आला तर आमच्याबरोबर कळवा मॅनेजमेंटबरोबर आमची परवाच एक मिटिंग झालेली होती की मी त्यांना पण सांगितलं होतं की बाबा शेतकरी शेतकरी असू देत किंवा गावकरी असू देत त्यांना देखील या भविष्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा दूषित पाण्याचा कुठलाही केमिकल पाण्याचा कुठलाही त्रास होऊ नये व कामगारांच्या कुठल्याही कामावरती कुराट लागू नये याचा मध्य काढून आम्ही ग्रामपंचायत सदस्य प्रशासन सर्वजण मध्य काढून हा निर्णय घेऊ एवढं मी यांना ग्वाई देतो हिरकणी न्यूज साठी कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा